कर्जत तालुका हा आदिवासी समाज संघटना ही नेहमीच सामाजिक शैक्षणिक कार्यात अग्रेसर असून विविध उपक्रम राबवत असते. शासनाच्या वतीनं 1 जुलै ते 7 जुलै दरम्यान वनमहोत्सव राबविला जातो. या निमित्तानं आदिवासी समाज संघटनेच्या वतीनं दरवर्षी वृक्षारोपणही केलं जातं. यावर्षी आदिवासी समाज संघटनेच्या वतीनं पाथरज मार्गाची वाडी या ठिकाणी संघटनेचे उपाध्यक्ष मंगळ केवारी यांच्या वडिलांनी राघो केवारी यांनी संघटनेला 2 एकर जमीन दान केलेल्या जागेत वनविभाग पाथरज यांच्या उपस्थितीत 100 रोपांची लागवड करण्यात आली. झाडे लावा झाडे जगवाचा नारा देत वृक्ष लागवड करण्यात आली आहे. त्यावेळी पुढील वर्षी पुन्हा वृक्षारोपण करून रोपांचं संगोपन करू अशी शपथही घेण्यात आली. यावेळी कर्जत पंचायत समिती माजी उपसभापती जयवंती हिंदोळा, संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरवडा, उपाध्यक्ष मंगळ केवारी, सचिव भगवान भगत, सहसचिव पत्रकार मोतीराम पादीर, खजिनदार अर्जुन केवारी, दत्तात्रय हिंदोळा, काशीनाथ पादीर, दशरथ पारधी, काळूराम वारघडा, लक्ष्मण उघडे, अरुण केवारी, अर्जुन खंडवी, वनविभाग कर्मचारी वनपाल खांडस, गणेश दिघे, वनरक्षक पाथरज निलेश हिलाळ, वनरक्षक खांडस प्रकाश मुंढे, वनरक्षक चाफेवाडी माधव केंद्रे, वनमजूर गणपत केवारी, बुरुडे शिंगटे आणि कर्मचारी व संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.